राज्य शासनाच्या 64व्या हौशी राज्य नाट्य स्पर्धेच्या रत्नागिरीतील प्राथमिक फेरीत खर्डेवाडी क्रीडा मंडळ मुंबई मेरवी यांच्या कलाकारांनी इम्युनिटी the voice of tolerance या नाटकाद्वारे स्थलांतरित कामगारांच्या संघर्षाची एक हृदय पिळवटून टाकणारी गाथा प्रेक्षकांसमोर मांडली. अभिनय आणि नेपथ्याच्या बळावर ही उभी राहिलेली कलाकृती केवळ एक नाटक नसून कामगारांच्या वेदनामय जीवनाचा आरसा आहे. नाटकाची सुरुवात मुंबईतील एका गगनचुंबी इमारतीच्या बांधकाम स्थळावर होते. शिवा, बिरजू, लक्ष्मी, कलवा, चैनू, मारू, सलीम यासारखे कामगार आपल्या पत्र्याच्या झोपड्यांमध्ये दिवस ढकलत असतात. त्यांच्या जीवनात आशा आणि संघर्ष ह्या दोन्ही गोष्टी असतात. शहर पाहण्यासाठी आलेली दोन निरागस बालकं बहादूर आणि मुन्नी या कष्टकरी जीवनाचे साक्षीदार बनतात. सगळं सुरळीत सुरू असतानाच त्यांचा मुकादम त्यांना त्यांच्या कामाचे पैसे देतो आणि त्यानंतर काही वेळातच अचानक लॉकडाऊन जाहीर होतं, काम बंद पडतं आणि कामगारांवर उपासमारीची वेळ येते. तटपुंज्या पैशांवर किती दिवस काढायचे हा प्रश्न उभा राहतो. शांत वस्तीत भांडणं सुरू होतात. परिस्थिती इतकी बिकट होते की गरोदर कम्मोच्या काळजीसोबतच कलवाला कोरोनाची लागण होते. जोरदार खोकला आणि श्वास घेता न आल्याने तो सगळ्यांसमोर प्राण सोडतो. या संकटानंतर कामगारांना मुंबईत थांबणं अशक्य होतं आणि ते आपल्या बडनेरला म्हणजेच आपल्या गावी परत जाण्याचा निर्णय घेतात. मुकादम त्यांना समजावण्याचा प्रयत्न करतो, पण बिरजू आणि शिवा यांच्यातील वाद विकोपाला जातो आणि अखेरीस शिवा, बिरजू आणि इतर सर्वजण नाईलाजाने आपल्या गावी पायी प्रवासाला सुरुवात करतात. मुंबई ते बडनेर या प्रवासात त्यांच्या वाट्याला प्रचंड हाल येतात. रस्त्यात पोलीस अडवून त्यांना झोडपून काढतात. मात्र कम्मो धीरानं पोलिसांना रस्ता तयार करणाऱ्या कामगारांचं महत्त्व पटवून देते. पुढे चालत असताना सगळेच जण थकतात. त्यांच्या भाकऱ्या सुद्धा संपतात. त्यांच्याकडे केवळ 7 भाकऱ्या शिल्लक राहतात. अशा कठीण प्रसंगी शिवा त्यांना जगण्याची उमेद देतो. हत्तीचं उदाहरण देऊन कामगारांमध्ये बळ निर्माण करतो. पण दुर्दैव मात्र या कामगारांचा पाठलाग सोडत नाही. सज्जनच्या पायाला झालेल्या जखमेतून विष भिनतं आणि त्याचा मृत्यू होतो. त्याला तिथेच नदीत ढकलून सर्व कामगार पुढे जातात. भुकेने व्याकुळ झालेला कामगार झाडाचा पाला खातात. मारू तर मेलेल्या कुत्र्याचे पाय खाऊन आपली वेदना व्यक्त करतो. याच भयानक वेळी त्यांना कळतं की 2 दिवसांपासून सुनीताचं बाळ मरण पावलंय. मात्र या बाळाच्या मुळेच आपल्याला भाकर मिळेल या आशेने ती ते बाळ तशीच घेऊन प्रवास करत होती. 2 दिवसात गावाला पोहोचू या आशेवर ते सगळे गावालगतच्या रेल्वे पटरीजवळ रात्री विश्रांती घेतात. रात्र होते. लॉकडाऊनमुळे ट्रेन चालू नसतात, त्यामुळे ते त्या पटरीवरच झोपतात. मात्र मध्यरात्री ऑक्सिजन भरून येणाऱ्या एका मालगाडीच्या आवाजानं शिवा, लक्ष्मी आणि कम्मो यांना जाग येते. ते बाकीच्यांना उठवण्याचा प्रयत्न करतात, पण क्षणार्धात ती मालगाडी त्यांच्या अंगावरून जाते. या दुर्घटनेत शिवा, लक्ष्मी आणि इतर कामगार चिरडले जातात. या भयानक दुर्घटनेतून फक्त कम्मो, बहादूर, मुन्नी आणि चंपक काका वाचतात.
दुर्घटनेनंतर पंचनामा करण्यासाठी पोलीस, आरोग्य कर्मचारी आणि वार्ताहरही येतात. मुकादमही ही बातमी ऐकून तिथे धावत येतो. काम सुरू करण्याची परवानगी मिळाली आहे असंही तो त्यांना सांगतो. मात्र त्यानंतरही कम्मो आता रोजंदारी करणार नाही असं ठामपणे मुकादमाला सांगते. याच वेळी तिला प्रसव वेदना सुरू होतात आणि चंपक चाचा, बहादूर, मुन्नी आडोसा करतात. अशा वेळेला कम्मो एका मुलाला जन्म देते. बाळाच्या जन्माने त्यांच्या दुःखावर मात करत आशेचा एक नवा किरण त्यांच्या आयुष्यात चमकतो. बहादूर आणि मुन्नी चंद्रापर्यंत रस्ता तयार करण्यापेक्षा शिक्षण घेण्याचे महत्व कम्मोला सांगतात. शिवाचे शब्द कम्मोला आठवतात, सपान पाय, मोठं सपान, आणि ती आपल्या मुलाला शिकवून मोठं करण्याची प्रतिज्ञा करते. याच आशेच्या शब्दांवर नाटक संपतं. हे नाटक केवळ स्थलांतराची कहाणी नसून जगण्याची दुर्दम्य इच्छाशक्ती आणि माणूस म्हणून मिळणाऱ्या सन्मानाची द वॉइस ऑफ टॉलरन्स आहे. वास्तवाचं दर्शन घडवणारी संहिता, तोडीसतोड अभिनय, कथेला साजेसा रंगमंच, वेशभूषा आणि केवळ ध्वनीच्या साह्याने कामगारांच्या आयुष्यातील भीषणता दाखवताना उत्तम पद्धतीनं वापरलेलं पार्श्वसंगीत यामुळे मनाला भिडणारं नाटक रत्नागिरीकरांना पाहायला मिळालं. भूक म्हणजे नेमकं काय आणि ती लागली की काय काय घडतं हे पाहताना मनात धस्स होतं. सज्जनचा मृतदेह नदीत ढकलताना आणि शेवटच्या दृश्यात कामगारांच्या अंगावरून रेल्वे जाताना दाखवलेला प्रसंग अंगावर काटा आणतो. त्यानंतर रंगमंचावर असलेले अवयवांचे तुकडे परिस्थितीची भीषणता दाखवतात. या नाटकात प्रत्येकानं दिलेली भूमिका उत्तम वठवली आहे. कामगारांचं जीवन उपस्थितांपर्यंत पोहोचवलंय. मात्र यातील कम्मो आणि बालकलाकार बहादूर यांचं काम अधिक लक्षवेधी ठरलं हे निश्चित. अतिशय वास्तवदर्शी नाटक पाहण्याचा अनुभव या निमित्तानं रत्नागिरीकरांना आला. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.